महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
अलिबाग जे.एस.एम कॉलेज निवृत्त प्राध्यापक अविनाश ओक यांनी संपवले जीवन. पेण रेल्वे स्टेशन येथे धावत्या रेल्वेसमोर उडी मारून केली आत्महत्या. अलिबाग येथील जे एस एम कॉलेजचे निवृत्त प्राध्यापक व जनशिक्षण संस्था रायगडचे माजी अध्यक्ष अविनाश मनोहर ओक यांनी टोकाचे पाऊल उचलून आपले जीवन संपवले आहे. बुधवार दिनांक पाच रोजी दुपारी दोनच्या सुमारास पेण रेल्वे स्टेशन येथे धावत्या रेल्वेसमोर उडी मारून त्यांनी आत्महत्या केली आहे. अविनाश ओक यांच्या आत्महत्येमुळे अलिबाग व माणगाव तालुक्यासह रायगड जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. या घटनेनंतर माजी खासदार किरीट सोमय्या हे पेण उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल झाले. किरीट सोमय्या हे प्राध्यापक अविनाश ओक यांचे चुलत मेहुणे असल्याचे समजते. निवृत्त प्राध्यापक अविनाश ओक हे पेण येथील I D care या संस्थेत भेट देण्यासाठी आले होते. यानंतर ते स्वतःच्या गाडीने निघून गेले. जाताना त्यांनी स्वतःची गाडी रेल्वे स्टेशनच्या समोर दुपारी दोनच्या सुमारास उभी करून स्थानकात येणाऱ्या रेल्वेसमोर उडी मारून आत्महत्या केल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. यानंतर अविनाश ओक यांचा मृतदेह त्यांच्या राहत्या घरी पाठवण्यात आला. पोलिसांना प्राध्यापक अविनाश ओक यांच्या आत्महत्येची चिठ्ठी मृत्यूनंतर पोलिसांना त्यांच्या शर्टाच्या खिशात सापडली. या चिठ्ठीत मी आत्महत्या करत आहे, माझ्या मृत्यूस कोणालाही जबाबदार धरू नये असा मजकूर लिहिला आहे. प्राध्यापक अविनाश ओक हे मूळ माणगाव येथे राहणारे असून त्यांचे वडील प्रसिद्ध वकील आबा मनोहर ओक होते. प्राध्यापक अविनाश ओक अलिबाग गोंधळपाडा येथे कामानिमित्ताने स्थायिक झाले होते. अलिबाग येथील जे एस एम कॉलेज येथे राज्यशास्त्र या विषयाचे ते प्राध्यापक होते. याच दरम्यान त्यांनी जनशिक्षण संस्था रायगड अध्यक्षपद भूषवले होते. तर त्यांच्या पत्नी अलिबाग येथील कमळ नागरी संस्थेच्या संचालिका आहेत. एकूणच प्राध्यापक अविनाश ओक यांचं सामाजिक, शैक्षणिक व सहकार क्षेत्रात मोठे कार्य होते. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी दीपक दबके, माणगाव, रायगड.